पैठण शहर परिसरात आता रात्री नव्हे तर चक्क दिवसाढवळ्या महसूल प्रशासनाचा नाकावर टिच्चून शस्त्रधारी वाळू माफियांनी खुलेआम वाळू तस्करी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे प्रभारी तहसीलदार संतोष झांपले बघ्याची भूमिका घेत असल्यानं झांपले यांना तत्काळ कार्यमुक्त करून वाळू माफियांवर लगाम घालण्यासाठी कायमस्वरूपी सिंघम तहसीलदाराची नियुक्ती करण्याची मागणी जनतेमधून केली जात आहे. पैठण येथील जुने कावसान, पाटेगाव, दादेगाव, ITI, Maigaon, Navgaon येथील गोदापात्रामधून आता रात्री नव्हे तर चक्क महसूल प्रशासनाच्या नाकावर टिच्चून दिवसा ढवळ्या खुलेआम अवैध मार्गाने हायवा ट्रकच्या माध्यमातून शहरातील भवानीनगर, रामनगर, आशा विहार, नवीन कावसान, पन्नालाल नगर, श्रॉफनगर, नारळा परिसरामध्ये सुरू असलेल्या टोळेजंग इमारतीच्या बांधकामाच्या साईटवर शेकडो ब्रास वाळू टाकून साठ्याचे ढिगार केल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रकारांमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल दरोडा टाकला जात असताना माफिया विरुद्ध धडाकेबाज कारवाई करत पैठण पोलीस ठाण्यामध्ये वाळू माफिया विरुद्ध गुन्हे दाखल का करण्यात येत नाही? प्रभारी तहसीलदार संतोष झांपले अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा जनतेमध्ये होत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी झांपले यांची चौकशी करून तात्काळ कार्यमुक्त करावे व पैठणला कायमस्वरूपी सिंघम तहसीलदाराची नियुक्त करण्याची मागणी जनतेमधून केली जात आहे. INDIA NEWS TV 24 करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.